चोरावर मोर ही म्हण तुम्ही ऐकली असेल. असाच काहीसा प्रकार एक घडलेला आहे. एक मुलीनं असं काही कृत्य केलेलं आहे, त्यामध्ये चोरानं सुद्धा त्या मुलीला शबासकी दिली आहे. आता तुम्ही विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे की चोर सुद्धा एका मुलीला शबासकी देते, म्हणजे ती घटना अशी काय घडली असेल किंवा त्या मुलीनं असं काय कृत्य केलं असेल की बाबा चोर शाबासकी देतोय. आजपर्यंत आपण भरपूर शाबासकी ऐकली असतील, पण चोरांना शाबासकी दिली ही घटना पहिल्यांदाच घडली आहे आणि खूप तुम्हाला चकित करण्यासारखी ही घटना आहे. सोशल मीडियाचा सध्या जमाना आहे, डिजिटल युगात आपण सध्या जगतोय, यामुळे सर्वांच्या हातात मोबाईल आहे. मोबाईल हा आपल्या जीवनाचा एक आता भाग बनलेला आहे. मोबाईल नसेल आणि सोशल मीडिया जर नसेल तर माणूस एक दिवस सुद्धा राहू शकणार नाही, अशी काही परिस्थिती आपल्याला आता पाहायला मिळते. जसा मोबाईल, जशी डिजिटल क्रांती आपल्या या युगात झाली आहे, आपल्या भारतात झाली आहे, त्यासोबतच फ्रॉड, त्यासोबतच चोरी, लूटमाऱ्या या सुद्धा त्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून वाढलेल्या आपण पाहिले. त्या संदर्भातली ही घटना आहे. आपण हुशारीनं कसं वागलं पाहिजे याचं हे उत्तम उदाहरण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. एका गावामध्ये दोन मुली, अं, त्यांचं त्यांचं सोशल मीडियावरती इंस्टाग्राम वगैरे बघणं चालू होतं आणि त्या मुलीला अचानक एक कॉल येतो. अगदी अननोन नंबर आहे, त्याच्यावरून कॉल आल्यानंतर ती मुलगी आपसुकच ती कॉल उचलते. ती कॉल उचलल्यानंतर तिकडून पलीकडून जो अनोळखी व्यक्ती आहे तो व्यक्ती म्हणतो की तुमच्या वडिलांना मी ओळखतोय आणि तुमच्या वडिलांनी मला बारा हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती पाठवायला सांगितले आणि ते तुम्हाला आलेत का बघा. मुलगी चकित होते. मुलगी त्या मा-, माणसाला म्हणते सुद्धा की मला असं वडिलांनी काही कल्पना याची तिची दिलेली नाही किंवा मला सांगितले पण नाही की वडिलांनी की तुम्हा तुझ्या अकाउंटवरती असं असं कोणाचं तरी पैसे येणार आहेत आणि माझा मित्र वगैरे फोन करेल. तरी सुद्धा तो माणूस म्हणतो की तुमचे वडील कामात असल्यामुळे तुम्हाला वडिलांनी फोन केला नसेल, पण वडिलांनी सांगितले बारा हजार टाकायचे म्हणून मी टाकतोय. आता जर सांगितलंच असेल आणि पैशाचा मामला आहे आणि थोडी ना आपले पैसे जाणार आहेत, पैसे येणार आहेत त्याच्या आपल्या अकाउंटवरती, त्यामुळे मुलीने म्हटलं हो अंकल टाका तुम्ही म-, पैसे. मग त्या माणसानं एक आयडिया अशी केली आणि इथपर्यंत त्या मुलीला माहिती नव्हतं की तो माणूस फ्रॉड आहे किंवा तो माणूस अनोळखी जरी असला तरी तो फ्रॉड आहे किंवा गुन्हेगार आहे हे त्या मुलीला माहिती नव्हतं. हे त्या फोनवरती बोलण्यावरून लक्षात येतंय. पण ज्या वेळा त्यांनी एक पैसे टाकले त्यावेळेला मात्र त्या मुलीला थोडी थोडी चुणूक लागू लागली की हा फ्रॉड आपल्यासोबत होतोय. ते तिला कसं माहिती पडलं हे तुम्हाला पुढे लक्षात येईल. ज्या वेळेला त्या माणसानं त्या मुलीच्या अकाउंटवरती पैसे टाकले, ते टाकले दहा हजार रुपये. दहा हजार टाकल्यानंतर मुलीला विचारलं की तुझ्या अकाउंटवरती दहा हजार रुपये आले आहेत का? त्यावेळेला त्या मुलीनं स्क्रीनवरती चेक केलं, हो अंकल माझ्या अकाउंटवरती दहा हजार रुपये आले आहेत असं तिनं सांगितलं. दहा हजार रुपयाचा मेसेज सुद्धा त्या मुलीला आला होता. दहा हजारचा मेसेज आला त्यावेळेला तो मला तो व्यक्ती पलीकडला काय म्हणतो की तुला दहा हजार रुपये आलेत पण तुमच्या वडिलांनी बारा हजार रुपये टाकायला सांगितले, मी अजून दोन हजार रुपये तुला आता टाकतो, तुला दहा हजार रुपये आलेत म्हणजे कन्फर्म तुझ्या अकाउंटवरती पैसे येतील हे मला समजलं, मी तुला अजून दोन हजार रुपये टाकतो. अं, तर लगेचच अजून एक मेसेज त्या मुलीच्या स्क्रीनवरती येतो. तर तो मेसेज दोन हजार रुपयाचा नसताना तो मेसेज असतो डायरेक्ट वीस हजार रुपयाचा.
वीस हजार रुपये आल्यानंतर मुलगी चकित होते. मुलगी परत लगेचच चालू कॉलमध्ये तिला पैसे पाठवत असतो तो माणूस. चालू कॉलमध्ये लगेच म्हणते, अंकल आपने दो हजार नहीं तो बीस हजार रुपये डाले. म्हणजे तुम्ही अंकल तुम्ही दोन हजार रुपये टाकले नाही तर तुमच्याकडून वीस हजार रुपये आले. माणूस एका क्षणाचा विलंब न लावता लगेच म्हणतो, हो सॉरी सॉरी सॉरी, माझ्या अकाउंटवरून वीस हजार रुपये आले, तुला दोन हजार रुपये पाठवायचे होते, म्हणजे तुला बारा हजार रुपये फक्त पाठवायचे होते आणि मी पहिले दहा हजार आणि आता वीस हजार असे एकूण मिळून मी तुला तीस हजार रुपये पाठवलेत बाळा. तर तू असं कर, असू दे तू आपलीच आहे, तू असं कर की वीस हजार रुपये तुला जे तीस हजार रुपये आता मिळेल त्यातले तू बारा हजार रुपये तुला वडिलांनी सांगितले ते ठेवून घे आणि तुला जे अठरा हजार रुपये उरतील ते अठरा हजार रुपये तू मला परत माझ्या अकाउंटला पाठव, असं त्या व्यक्तीने म्हटलं होतं. पण मुलगी ही हुशार होती, मुलगी अगदी सोशल मीडिया तिनं हाताळलेलं होतं, अगदी हुशार मुलगी असल्यामुळे त्या मुलीचं चातुर्य तिथं कामाला आलं. कारण तो माणूस जे काही पैसे पाठवत होता तो त्या अकाउंटवरून ज्या पाठवत होता ते पैसे अकाउंटवरती येत नव्हते, तर तिला फक्त टेक्स्ट मेसेज येत होता आणि मेसेज हा बँकेकडून नाही तर काय नाही तर अननोन नंबरवरून मेसेज होता आणि आपला मेसेज पैसे आल्यानंतर बँकेचा जसा येतो तसंच तुमच्या अकाउंटला जे काही पैसे क्रेडिट झाले असा मेसेज येत होता. तुम्हाला स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवू दाखवेन या साईडला, असे मेसेज तो माणूस पाठवत होता. त्या व्हिडिओमध्ये ते मेसेज पाठवल्यानंतर ती मुलगी हुशार होती की बाबा बँकेच्या अकाउंटवरती पैसे आल्यानंतर ते बँकेच्या वेबसाईटवरून येतात किंवा बँकेच्या अकाउंटवरून आल्यानंतर टेक्स्ट मेसेज तर येतोच, पण अकाउंटवरती सुद्धा पैसे येतात, त्याचे मेसेज वेगळे येतात. ही ती मुलगी चतुर असल्यामुळे तिच्या लक्षात लवकरात लवकर ती गोष्ट आली. ती मुलगी या चोरापेक्षा हुशार या कारणाने निघाली की त्या मुलीनं काय केलं, तोच मेसेज कॉपी केला आणि त्या माणसाने सांगितलं की मी तुला माझा एक फोन पे नंबर देतो, त्या फोन पे नंबरवरती मला रिटर्न पैसे पाठव. तो फोन पे नंबर देत होता, पण ही मुलगी टेक टाईप करत नव्हती नंबर, फक्त हा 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 म्हणून तिचा नंबर घेत होती आणि तिनं परत तोच जो मेसेज त्या माणसानं वीस हजार रुपयाचा पाठवला होता तो परत आहे असा कॉपी केला. आपल्या मेसेज बॉक्सला जो मेसेज आला होता तो आहे असा कॉपी केला, तिनं तो पेस्ट केला आणि त्यामध्ये जे वीस हजारची अमाऊंट होती त्यामध्ये तिनं अठरा हजार अमाऊंट केली आणि परत त्याच नंबरला तिनं तो मेसेज आहे असा सेंड केला. आणि त्यानंतर मात्र चोराच्या लक्षात आलं की ही मुलगी खूप हुशार आहे, मी जसं मेसेजच करतोय हिच्या अकाउंटवर पैसे न पाठवता फक्त मी जसा टेक्स्ट मेसेज करतोय की पैसे रिसिव्ह झालेल्याचा, तसं या मुलीनं मला परत अठरा हजारच दिले आहेत. आणि म्हणजे मुलगी त्यानंतर कॉलवरती त्या माणसाला, त्या अज्ञात व्यक्तीला, त्या चोराला म्हणते की अंकलजी अठरा हजार रुपये पोहोच गए. तर त्यावेळेला तो चोर म्हणतो की वा शबाश बेटा शबाश, आप तो मेरे से भी होशियार निकली, असं तो चोर म्हणतो. आणि चोरानं त्या मुलीचं तिथं कौतुक केले आणि त्या मुलीने नंतर कॉल कट केला, कारण यामध्ये मुलीचे पैसे तर गेलेच नाहीत आणि त्या माणसाचे पैसे गेले नाहीत. पण अशा प्रकारे फ्रॉड हे आता या डिजिटल माध्यमातून करण्यात येतं. सरकारनं त्याबद्दल आपल्याला डायलर टोन सुद्धा दिले आहे. आपण एखाद्याला कॉल केल्यानंतर डायलर टोन सुद्धा आपल्याला ऐकू येते. असं होऊन सुद्धा बरीच व्यक्ती यामध्ये फसतात. ओटीपी देतात, ओटीपी देऊन आपले अकाउंट खाली केले जातात. एखादा आपल्याला ऍप येतं, त्या ऍपच्या लिंकवरती क्लिक करा, त्या ऍप डाउनलोड करून घ्या, तुमचा फायदा होईल असं सांगितलं जातं. त्या ऍप लिंक ओपन केल्यानंतर तुमचा मोबाईल हँग होतो आणि तुमचा पूर्ण मोबाईलचा ऍक्सेस हा त्या चोरांच्या हातामध्ये जातो आणि तिथून पुढे तुमच्या अकाउंट पूर्ण खाली केले जातात. अशी एक घटना नाही, आता तुर्तास घडलेली घटना सागर करांडे सोबत सुद्धा एकसष्ट लाखाचा असाच एक फ्रॉड झालेला आहे. एकसष्ट लाख त्यांचे गेले आहेत. फक्त काय तर त्या मोबाईल त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि लाईक आणि कमेंट करायची होती. अशा गोष्टी सुद्धा होतात. आपण आपल्या पैशाच्या हव्यासापोटी आपण त्या लिंक ओपन करतो किंवा आपण त्यांना ओटीपी सांगतो किंवा डिजिटल अरेस्ट झाले असं समजून आपण त्यांच्या आपण भीतीत पोटी त्यांना ओटीपी वगैरे सांगतो आणि किंवा पैसेही पाठवतो. तर अशा गोष्टी भरपूर घडतात. पण ही या ज्या मुलीनं जी ट्रिक वापरली, अशा जर ट्रिक आपण वापरल्या किंवा आपण जर त्यांच्यापेक्षाही शहाणं झालं, आपण या गोष्टीचे बळी पडणार नाही याची काळजी आपण यामधून घेऊ शकतो. कोणत्याही पोलीस किंवा कोणतेही अरेस्ट किंवा कोणतीही बँक, कोणतेही सरकारी कर्मचारी हे तुम्हाला असे पैसे फोन करून पैसे मागून घेत नाही किंवा पैसे तुम्ही डिजिटल अरेस्ट सुद्धा तुम्ही होऊ शकत नाही. आणि असे जे वडिलांनी पैसे पाठवलेत वगैरे असं सांगून जे फ्रॉड करतात यापासून वाचण्यासाठी हा ज्या दिदीनं पर्याय केला होता हा पर्याय अगदी एक नंबर आहे. बघा मित्रांनो, चोरावर मोर जे असतं ना ते यालाच म्हणतात. तर मित्रांनो, अशी संपूर्ण माहिती ही आपल्याला असली पाहिजे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आणि या दिदीचा ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशी घटना दुसऱ्यासोबत कोणासोबतही घडू नये आणि याबाबत आपण सक्षम आणि सतर्क राहिलं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.